Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
इचलकरंजी शहरातील एस टी सरकार गँग कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटनासाठी गुन्हेगारांवर तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर एम पी डी ए तसेच हद्दपारीची कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित कोल्हापूर यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिलेले आहेत. इचलकरंजी शहर व हातकणंगले तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याच्या परिसरामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या एस टी सरकार गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख संजय शंकरराव तेलनाडे व टोळीचे सक्रिय सदस्य अरविंद सुकुमार मस्के, राकेश सुरेश कुंभार, दीपक सतीश कोरे, इम्रान दस्तगीर कलावंत, आरिफ दस्तगीर कलावंत, अभिजित सुभाष जामदार सर्व राहणार इचलकरंजी यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व टोळीचे परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पोलीस निरीक्षक इचलकरंजी पोलीस ठाणे यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकारी महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केला होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सदरच्या प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी होण्याकरिता चौकशी अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग यांची नियुक्ती केली होती. त्यांनी चौकशी अंती अहवाल पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे सादर केला होता. चौकशी अधिकारी यांनी चौकशी दरम्यान व त्यानंतर वेळोवेळी हद्दपार प्राधिकारी तथा पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांचे समक्ष घेण्यात आलेल्या सुनावणीवेळी टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांना आपली बाजू मांडण्यासाठी नैसर्गिक न्यायतत्वास अनुसरून पुरेशी संधी व अवधी दिला होता. घेण्यात आलेल्या सुनावणीमध्ये त्यांनी निर्माण केल्याच्या टोळीच्या माध्यमातून टोळीने गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांना परिणाम दिलेला असल्याने टोळीच्या अशा गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिक तसेच समाजामध्ये दहशत माजवणे व सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण करत असल्याचे स्पष्ट झालेले आहे. सदर टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा, सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था, नागरिकांच्या जीवित व मालमत्तेची सुरक्षा असे सार्वत्रिक हित लक्षात घेऊन हद्दपार प्राधिकारी तथा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिनांक सात जून रोजी एस टी सरकार गँग टोळीच्या प्रमुखांसह सात इसमांना कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षाच्या कालावधीकरिता हद्दपारीचे आदेश पारित केले. पारित केलेल्या आदेशाची इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी अंमलबजावणी केली. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.